नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, मॅक्स मावळमध्ये आपलं स्वागत. आज 7 नोव्हेंबर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळा प्रवेश दिन. या प्रवेश दिनाच्या निमित्त पिंपळोली गावात असलेल्या या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये खाऊ वाटप करण्यात आलेला आहे. हा दिवस साजरा करण्यात आलेला आहे. या निमित्त आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी असलेले शिक्षक आणि सिद्धार्थ चौरे जे गावचे उपसरपंच आहेत, हे यांचं काय म्हणणं आहे किंवा यांनी या ठिकाणी या शाळेमध्ये हा उपक्रम कशा प्रकारे राबवला आहे आपण आता पाहू.
सर्वप्रथम सर्व मान्यवरांचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळोली या ठिकाणी स्वागत करत आहोत. आज तारीख आहे 7 नोव्हेंबर. 7 नोव्हेंबर या दिवसाचं वैशिष्ट्य असं की हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो. हा विद्यार्थी दिवस का साजरा केला जातो? तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आजचा हा शाळा प्रवेशाचा दिवस होता आणि म्हणून हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी त्यांनी शाळेमध्ये प्रवेश घेतला. 7 नोव्हेंबर 1960 हा तो विशेष दिवस होता. या दिवशी त्यांच्या वडिलांनी शिक्षणाचं महत्व ओळखून, शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हे ओळखून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शाळेमध्ये दाखल केलं. त्या ठिकाणी त्यांना वाचनाची गोडी लागली. वाचनाचे महत्व लक्षात घेऊन त्यांनी भरपूर चांगल्या अशा विद्वानांची चरित्र वाचली आणि आपल्या जीवनामध्ये त्याचा वापर केला. त्यांनी आपल्याला शिक्षणाचे महत्व पटवून दिले, दलितांना शिक्षणाचं महत्व पटवून दिलं आणि शिक्षणाशिवाय आपल्याला आपल्या हक्कांची जाणीव होणार नाही, त्या विरोधात लढता येणार नाही, अन्यायाविरोधात आवाज उठवता येणार नाही हे ओळखून त्यांनी समाजातल्या सर्व लोकांना शिक्षणाचं महत्व पटवून दिलं. यासाठी विद्यार्थी हा दिवस फार महत्वाचा मानला जातो आणि या दिवसापासूनच सर्व विद्यार्थ्यांनी आजन्म विद्यार्थी राहण्याची शपथ घेतली पाहिजे आणि शक्य त्या मार्गाने आपल्याला जिथून चांगल्या पद्धतीने ज्ञान प्राप्त करता येईल ते मिळवलं पाहिजे. विद्यार्थी असल्याने त्यांनी आयुष्यभर विद्यार्थी हा जो गुण पाळला त्या माध्यमातून त्यांनी भरपूर पुस्तके वाचली, जगभरातल्या तत्ववेत्यांची त्यांनी चरित्रे आत्मसात केली आणि त्या पद्धतीने त्यांनी स्वतःचा जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणला. त्या पद्धतीने आपण सुद्धा या महामानवाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून विद्यार्थी आजन्म विद्यार्थ्याचे तत्व आजन्म पाळून आयुष्यभर ज्ञान वेचलं पाहिजे आणि वाचनाची सवय लावून घेतली पाहिजे. आजकाल मुलांना मोबाईलचं वेड लागलेलं आहे. मोबाईलमुळे काय होतं की मुलांना वाचनाची सवय कमी लागते. वाचनाने माणूस एक दुसरं आयुष्य त्यामधनं जगू पाहतो, त्याच्यामधनं भरपूर गोष्टी त्यांना मिळवता येतात. त्यामुळे शक्य तिथे आपल्याला वेळ मिळेल तेव्हा वेगवेगळी पुस्तके, वेगवेगळ्या पुस्तकांचा संच गोळा करून त्या माध्यमातून वाचनाचा आपण सवय वाढवली पाहिजे. तर या दिवशी आपण असा संकल्प करूयात की मी आजन्म आयुष्यभर विद्यार्थी राहील आणि ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करत राहील. या पुढील माहिती आपल्याला स्वाती घोडेकर मॅडम देतील.
बघा, आज आहे 7 नोव्हेंबर 2025. तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रताप सिंह जी शाळा आहे साताऱ्याची, त्यामध्ये प्रवेश घेतला होता आणि तो दिन त्यासाठी साजरा केला जातो. हा विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो का? कारण विद्यार्थ्याला जीवनामध्ये खूप महत्व आहे आणि आजचा विद्यार्थी जो आहे तो भविष्यामध्ये होणारा नागरिक आहे आणि नागरिक झाल्यानंतर त्याला आपली भरपूर कर्तव्य पार पाडावी लागतात. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला पंचसूत्री एक दिलेली आहे, त्यामध्ये आहे धर्मनिरपेक्ष. धर्मनिरपेक्ष म्हणजे काय, की यामध्ये कोणताही धर्म असू द्यात, फक्त माणसाला माणूस म्हणून आपण पाहायचंय. त्यामध्ये कुणी कमी आहे, कुणी मोठा आहे, कुणी लहान आहे, कुणी उच्च शिक्षित आहे किंवा एखाद्याला कडे पैसा नाहीये, काही नाही, असा विचार आपण करायचा नाहीये. त्यामध्ये प्रत्येकाला समान न्याय त्यांनी सांगितलेला आहे की न्यायदान करून प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे, त्यामध्ये कुणालाही कमी लेखलं नाही पाहिजे. परत स्वातंत्र्य दिलेलं आहे की प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे किंवा सभेमध्ये बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, एखाद्याला स्वतःचं मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे की तो काय करू शकतो, समोर आपलं मत व्यक्त करू शकतो. नंतर त्यांनी सांगितलंय समानता, स्त्री पुरुष असू द्या, कोणतीही स्त्री आहे म्हणून तिला कमी लेखायचं, तिला समाजासमोर येऊ द्यायचं नाही किंवा फक्त पुरुषाने समोर बोललं पाहिजे. आज आपण पाहतो, आज आपल्या स्त्रिया सुद्धा काय आहेत की समोर उभ्या राहतात, बोलतात किंवा प्रत्येक क्षेत्रामध्ये आहेत, अवकाशामध्ये सुद्धा पोहोचले आहेत. त्यामुळे आंबेडकरांमुळेच ही गोष्ट शक्य झाली आहे. त्यांनी कायदा अंमलात आणला आणि त्यामुळे आपण काय करू शकलो, आज स्त्रिया सुद्धा पुरुषाच्या बरोबरीने काय करत आहेत, काम करत आहेत. नंतर त्यांनी सांगितले बंधुभाव आपल्याला काय करायचं, पंचसूत्रीमध्ये पाळायचा आहे की यामध्ये प्रत्येकाने काय करायचं आहे, बंधुभावाने एकमेकांसोबत राहायचं आहे. आणि मेन म्हणजे आपण विद्यार्थी दशेत असताना एकमेकांसोबत मारामारी करायची नाहीये की हा खूप गरीबाचा आहे, हा खूप श्रीमंताचा आहे असा विचार करायचा नाही. आणि काय करायचं आहे, छान एकमेकांशी वागायचं आहे. अशा प्रकारे आंबेडकरांनी आपल्याला छान न्यायाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि एक उच्च नागरिक घडण्यासाठी हातभार लावलेला आहे. अशा प्रकारे मी आता पुढची जबाबदारी सिद्धार्थ भाऊंकडे सोपवते आहे.
आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळोली याच ठिकाणी दरवर्षीप्रमाणे 7 नोव्हेंबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळा प्रवेश दिन या शाळेमध्ये साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सातारा या ठिकाणी 7 नोव्हेंबर दिनी, 7 नोव्हेंबर 1900 या साली त्यांनी शाळेमध्ये प्रवेश झाला होता. त्यांची त्या ठिकाणी स्वाक्षरी आहे. हा एक पुरावा आहे. त्यांनी त्या शाळेत विद्यार्थी म्हणून प्रवेश घेतल्याचा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. त्यांनी आपल्या भारताचं संविधान लिहिलेलं आहे. त्या संविधानामध्ये धर्मनिरपेक्षता, न्याय, समता, बंधुत्व, समानता सर्व आहे. सर्वांना समान न्याय देण्याचं कार्य हे संविधानामार्फत होतं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो हे प्राशन करेन तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षणाला जीवनामध्ये खूप महत्व आहे. शिक्षणाच्या जोरावरती आपण सर्व या ठिकाणी आपण आपल्याला जे हवंय ते आपण निर्माण करू शकतो. शिक्षण घेतल्यानं आपल्या जीवनाचं सोनं होतंय. आपण विविध पदांवरती आपण विराजमान होतो आणि आपल्या सुखी संसाराला म्हणा किंवा सुखी जीवनाला त्या ठिकाणी महत्व प्राप्त होतंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळा प्रवेश दिन हा आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये दरवर्षी आपण साजरा करतो. ह्याही वर्षी अतिशय उत्साहामध्ये आपण सर्वजण शिक्षक वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. आपण सर्वांनी या शिक्षक दिनी या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित झाला त्याबद्दल मी आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष म्हणून आपणा सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमात आपण विद्यार्थ्यांना आपण खाऊ वाटप करणार आहे. एवढं बोलून मी थांबतो या ठिकाणी.